नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर ही आहे वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी, सियाटलमध्ये आहे आणि आत्ता इथे स्प्रिंग चालू झालेला आहे, वसंत ऋतू चालू झाला आहे. तर मग या युनिव्हर्सिटीमध्ये एक शंभर एक झाडं आहेत चेरी ब्लॉसमची, जी आता या वेळेला सगळी एकाच वेळेला फुललेली आहेत, एकाच वेळेला ती ब्लूम होतात आणि ती खूप छान दिसतात. त्याच्यामुळे ते पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर आता तुम्ही आजूबाजूला जर जरी पाहिलं तरी खूप लोक आलेले आहेत या युनिव्हर्सिटीमध्ये आणि आजचं वेदरसुद्धा खूप छान आहे, सनी डे आहे आज, त्यामुळे खूप छान वाटतं इथे. आणि आपण आता बघूयात चला की चेरी ब्लॉसमचे हे फ्लावर्स कसे आहेत, ही फुलं कशी दिसत आहेत. चलो let's go. कुठे चाललो बाळा आपण?
Two, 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 two,
सारांश.
Ganpati Bappa
Morya.
two, two.
गए थे तब
Yeah, nothing could stop me.
बहुत कंफ्यूजिंग है पूरा हाईवे.
Sorry, I saw this plane for trillion times, and that white boat so blah, some blah blah see them.
पुढं तर काहीच नहीं है. ये देखो, इस ये तो पेड़ पे कुछ भी नहीं है.
ये पेड़ के लिए आए नहीं हम लोग.
चला गया आया है.
Leo, not well.
चला आलो आपण युनिव्हर्सिटीमध्ये.
हमने पार्किंग किया क्या?
नाही आलो आपण युनिव्हर्सिटीमध्ये.
आता पार्किंग शोधायचं आपल्याला.
पार्किंग नाही आपल्याला आता
ये क्या हो गया?
अच्छा, हम लोग इधर आए थे ना ऋषभ?
शोधायचं.
परत तिथेच आलो का सागर आपण फिरून?
चुकलो हाँ, वो टर्न कुछ तो गलत है.
चल बाबा बाबा, चल बाबा बाबा.
तू गदा का घेतली सारांशात सोबत? बाबा पुढे गेला, पुढे बघ. ही वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीची मुख्य बिल्डिंग आहे. ही युनिव्हर्सिटी अमेरिकेतील सगळ्यात जुन्या युनिव्हर्सिटीपैकी एक आहे. अठराशे एकसष्ट साली या युनिव्हर्सिटीची स्थापना झाली, म्हणजेच जवळजवळ एकशे त्रेसष्ट वर्ष जुनी आहे ही युनिव्हर्सिटी. खूप मोठी आहे आणि याचा कॅम्पससुद्धा मोठा आहे. आठशे सात एकर एवढ्या मोठ्या एरियामध्ये ही युनिव्हर्सिटी पसरलेली आहे. आपण मात्र आज फक्त चेरी ब्लॉसमची झाडं असणाराच कॅम्पस फिरणार आहोत. बिल्डिंगच्या डाव्या साईडला ही गुलाबी रंगाची चेरी ब्लॉसमची फुलं आहेत, ती आपण आधी पाहणार आहोत आणि त्यानंतर पांढऱ्या आणि फिकट गुलाबी रंगाची फुलं असणारा चेरी ब्लॉसमचा कॅम्पस आपण पाहणार आहोत.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला बहरलेल्या फुलांनी भरलेली झाडं, समोर दिसणारं भलं मोठं कारंजे, इतकं सुंदर दृश्य आहे हे. कितीही वेळ पाहत राहिलं तरी मनाचं आणि डोळ्यांचं समाधान होणार नाही, इतकं सुंदर दृश्य आहे हे. इथे फोटोशूट चाललंय आमचं. चेरी ब्लॉसमची ही फुलं पाहण्यासाठी आम्ही आमच्या मित्रमंडळींसोबत आलेलो आहोत. फुलांनी भरलेल्या या झाडांखाली सगळेजण फोटो काढून घेतायत. कोणालाही फोटो काढण्याचा मोह आवरता येत नाहीये. सारांश, तिथे नको जाऊ सोना, आतमध्ये नको जाऊ, ये बाहेर चल. युनिव्हर्सिटीच्या या कॅम्पसमध्ये कॉलेजमधील मुलं मुली वेगवेगळ्या गाण्यांवर डान्स करतायत, तर ते आता आपण पाहतोय.
Tapping on me.
कॉलेजमधील मुलामुलींचा डान्स पाहून खूप छान वाटलं. आपण कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आलेलो आहोत याची जाणीव झाली आणि किती उत्साहाने, आत्मविश्वासाने मुलं डान्स करत होती. खरंच खूप भारी वाटलं पाहून. आणि आत्ता आपण आलेलो आहे त्या कॅम्पसमध्ये जो प्रसिद्ध आहे खास चेरी ब्लॉसमची फुलं पाहण्यासाठी. मोठं मैदान आहे इथे आणि मैदानाच्या दोन्ही बाजूला एक सलग ही चेरी ब्लॉसमची झाडं लावलेली आहेत. चेरी ब्लॉसमची ही फुलं, ज्याला जापनीज चेरी किंवा साकुरा असंही म्हणतात, ही झाडावर साधारण वीस ते पंचवीस दिवसच राहतात. त्यामुळे लोक खूप गर्दी करतात ही फुलं पाहण्यासाठी आणि आज तर शनिवार आहे, त्यामुळे इथे खूप गर्दी सुद्धा दिसतीये. मी घेते अगं.
इथे कुठे बाहेर बागेत किंवा इतर ठिकाणी फिरायला गेलं की लहान मुलं त्यांचे छोटे छोटे स्टॉल लावतात, त्याच्यामध्ये काही खायचे पदार्थ असतील किंवा काही वस्तूसुद्धा विकतात. तर आता इथे एक दीदी बलून्स विकत होती, तर तिच्याकडून सारांशने हा बलून घेतलेला आहे. चेरी ब्लॉसमची ही झाडं चेरी ब्लॉसमच्या फुलांनी पूर्ण भरलेली आहे. झाडावरती एक सुद्धा पान दिसत नाहीये. आता आपण सुरुवातीला जे कारंजे पाहिलं होतं ते पाहायला चाललोय. तर इथून जात असताना खूप छान सुगंध दरवळला आणि बाजूला पाहिलं तर ही जाईसारखी फुलं आहेत, खूप सुंदर फुलं आहेत ही, यांचा वास येतोय तो. आणि इथे समोर ज्या सायकल दिसत आहेत या रेंटवर घेऊ शकतो आणि युनिव्हर्सिटी एक्सप्लोर करू शकतो. वाव, किती सुंदर दिसतंय हे कारंजे. आणि कारंजाच्या मागे आता जर दिसत असेल तर झाडी दिसतेय हिरवीगार आणि त्याच्या मागे बर्फाचे डोंगर आहेत. खूप छान दिसतंय हे. कारंजाच्या आजूबाजूला बसण्यासाठी खूप छान सोय आहे, बाकं आहेत ठेवलेली. तर मग इथे थोडा वेळ निवांत बसणार आहे आम्ही आणि मग त्यानंतर आपण निघूयात. आज आपण वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमध्ये चेरी ब्लॉसमचे हे सगळे छान फुलं पाहिली. खूप छान एकाच वेळेला सगळी ही फुलं फुलतात आणि खूप छान वाटतं. आणि इथे जर पाहायला गेलं तर खूप लोक फोटोशूट करतात, ज्यांचं लग्न ठरलेलं आहे किंवा जस्ट लग्न झालेलं आहे असे लोकंसुद्धा इथे फोटोशूट करायला येतात. फॅमिली फोटो सेशनसुद्धा केलं जातं, कारण की याच हेच जे वेदर आहे त्या वेदरमध्ये वातावरणसुद्धा छान असतं. तर एकंदरीत जर गर्दी जरी पाहिली इथे तर खूप गर्दीसुद्धा झालेली आहे, सगळं पाहायलासुद्धा खूप छान वाटतंय. तर इथे सुद्धा आम्ही खूप छान वेळ घालवला, मुलं सुद्धा खूप छान खेळली आणि आम्ही सुद्धा खूप सारे फोटोज काढले. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. धन्यवाद.